मित्रांनो, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी तुम्ही सगळे मिळून मिसळून आगे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. मित्रांनो, जातीभेद करणं सोडा, जातीभेद करणं सोडा. जो हिंदूला विरोध करतोय त्याला इथेच तोडा, जो हिंदूला विरोध करतोय त्याला इथेच तोडा, नाहीतर त्याला भारताच्या बाहेर काढा, नाहीतर त्याला भारताच्या बाहेर काढा, नाहीतर हा हिंदू मुस्लिमांचा कधीच सुटणार नाही तिढा, नाहीतर हा हिंदू मुस्लिमांचा कधीच सुटणार नाही तिढा. त्यामुळं आता तरी मुस्लिमांना मदत करायला तुम्ही मागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी तुम्ही सगळे मिळून मिसळून आगे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. मित्रांनो, भाईचारा भाईचारा करून यांनी घात केला, भाईचारा भाईचारा करून यांनी घात केला. यामध्ये फक्त सामान्य माणूसच मेला, दिल्लीचा बॉम्बस्फोट. भाईचारा भाईचारा करून यांनी घात केला, यामध्ये फक्त सामान्य माणूसच मेला. आणि आमच्याच महाराष्ट्रामध्ये असा एक नेता आला, आमच्याच महाराष्ट्रामध्ये असा एक नेता आला की तो मुस्लिमांना पहिले आरक्षण द्या म्हणाला. आमच्याच महाराष्ट्रामध्ये असा एक नेता आला की तो मुस्लिमांना पहिलं आरक्षण द्या म्हणाला. त्यामुळं आता तरी मुस्लिमांना मदत करण्यात तुम्ही मागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी तुम्ही सगळे मिळून मिसळून आगे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. मित्रांनो, हिंदू असा आहे एक साधा भोळा, हिंदू असा आहे एक साधा भोळा, तो कुणावर ठेवत नाही कधी कपटी डोळा, तो कुणावरच ठेवत नाही कधीच कपटी डोळा. दुश्मन आपल्या ताटात जेवून, दुश्मन आपल्या ताटात जेवून करतोय हातार गोळा, दुश्मन आपल्या ताटात जेवून करतोय हातार गोळा, आणि आपला अभ्यास करून आपल्या संग राहून आपल्यावर फेकतोय पोटाचा गोळा. तो आपल्या संग राहून आपला अभ्यास करून तो आपल्यावरच फेकतोय पोटाचा गोळा. त्यामुळे आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी तुम्ही सगळे मिळून मिसळून आगे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. अरे मित्रांनो, खरंच यार, जातीभेद करणं सोडा, खरंच जातीभेद करणं सोडा. जो हिंदूला विरोध करतोय त्याला इथेच तोडा. जातीभेद करणं सोडा, जो हिंदूला विरोध करतोय त्याला इथेच तोडा, नाहीतर त्याला भारताच्या बाहेर काढा, नाहीतर त्याला भारताच्या बाहेर काढा, नाहीतर हा कधीच सुटणार नाही हिंदू मुस्लिमांचा अडकलेला तिढा. त्यामुळं मुस्लिमांना मत करणं तुम्ही आता तरी मागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी तुम्ही सगळे मिळून मिसळून आगे व्हा, पण जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी तुम्ही सगळे मिळून मिसळून आगे व्हा. खरं मित्रांनो, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा.